महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये सध्या पाऊस हजेरी लावतोय. परतीचा पाऊस हा सध्या सुरू आहे. आपण जर बघितलं तर हवामान विभागाने याआधीच अंदाज वर्तवला होता की 23 तारखेपासून जे आहे ते महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मान्सून सक्रिय व्हायला सुरुवात होईल आणि त्याप्रमाणे आपण बघतोय अनेक भागांमध्ये पावसानं त्याप्रमाणे हजेरी सुद्धा लावलेली आहे. आपण जर उद्याचा किंवा परवाचा अंदाज बघितला तर असे सुद्धा काही जिल्हे आहेत जिथे रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, जिथे अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. हे जिल्हे कुठले आहेत? आजपर्यंत जर आपण बघितलं तर आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारे पाऊस झाला, कुठे कशा प्रकारची परिस्थिती आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये काय अंदाज असणार आहे हवामानाचा, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर जी सॅटेलाइट इमेज आहे त्या माध्यमातून आपण बघणार आहोत की सध्याची जी पावसाची परिस्थिती आहे ती काय आहे. इकडे जर आपण बघितलं तर हा महाराष्ट्राचा भाग आहे आणि यामध्ये जे बंगालच्या उपसागरात जे डीप डिप्रेशन तयार झालेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून जे वारे वाहत आहेत, आपण जर बघितलं तर महाराष्ट्राच्या दिशेला मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. घाट भागामध्ये तुम्ही जर बघितलं तर इकडे तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये या वाऱ्यांचा प्रभाव दिसेल, मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण दिसेल आणि त्याचाच परिणाम म्हणून उद्या आणि परवा आणि त्याचाच परिणाम म्हणून आजच्या दिवसातही मोठ्या प्रमाणामध्ये कोकणाचा जो परिसर आपण बघितला किंवा घाटमाथ्याचा परिसर बघितला तिथे मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बाकी सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला मान्सूनसाठी अनुकूल वातावरण दिसतंय, ढगाळ वातावरण दिसतंय. आता यावरून जिल्हा न्याय मॅप वाईज कशा प्रकारे अलर्ट देण्यात आलेले आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. जो आजचा आणि उद्याचा मॅप वाईज कशा प्रकारे अंदाज आहे तो आपण पाहणार आहोत. आजच्या दिवसाची ही परिस्थिती आहे. जर तुम्ही बघितलं तर आज म्हणजेच 24 तारखेला आपण जर बघितलं तर हा जो भाग आहे रायगड, रत्नागिरी, सातारा, पुणे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे तिथं मुसळधार पाऊस असणार आहे. बाकी सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बाकी सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं विदर्भातले सगळे जिल्हे, उत्तर महाराष्ट्र, ठाणे असेल, पालघर असेल, अहमदनगर असेल, सोलापूर, सांगली या सगळ्या ठिकाणी आज आपण बघितलं तर आजच्या दिवसाला येलो अलर्ट आहे, म्हणजे या ठिकाणी जोरदार पाऊस बरसणार असल्याचं चित्र दिसतंय. पुढे जर आपण बघितलं 25 तारखेचा जर आपण अंदाज बघितला तर तिथे पुणे आणि रायगडला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. नाशिक, पालघर, ठाणे, अहमदनगर, त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्गला सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. बाकी सगळ्या ठिकाणी वाशिम जर सोडलं तर वाशिममध्ये ऑरेंज अलर्ट आहे, मुसळधार पाऊस आहे. बाकी सगळ्या ठिकाणी विदर्भ असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल, बाकीच्या सगळ्या भागामध्ये जर आपण बघितलं तर तिथे आपल्याला असंच दिसतंय की तिथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सांगली आणि सोलापूरमध्ये उद्याच्या दिवशी जर आपण बघितलं तर तिथे तितका पाऊस होणार नाहीये, तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार असल्याचं आपल्याला चित्र दिसतंय. एकूणच जर महत्त्वाची बातमी म्हणजेच पुणे आणि रायगडला उद्या रेड अलर्ट आहे. पुढे आपण पाहणार आहोत पुढे काय परिस्थिती आहे. 26 आणि 27चा जर आपण अंदाज बघितला तर 27ला मान्सूनचा पावसाचा हा जो जोर आहे तो कमी झाल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. 26 तारखेचा अंदाज बघितला तिथे पालघरला रेड अलर्ट आहे. बाकी विदर्भ असेल किंवा उत्तर महाराष्ट्राचा जो भाग असेल, नाशिक आणि ठाण्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. बाकीच्या ठिकाणी येलो अलर्ट आपल्याला दिसतोय. बाकी सोलापूर, सांगली, लातूर, बीड, मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर ओसरणार असल्याचं दिसतंय. पण उद्यापासून जर पुढचे 2 दिवस आपण बघितले तर तेव्हा मराठवाडा, विदर्भ किंवा कोकणामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा पाऊस होईल असं चित्र दिसतंय. आणि पुढे 27 तारखेनंतर जर आपण बघितलं तर तिथे पावसाचा जोर कमी होणार आहे. एकूणच जर आपण बघितलं हा जो पाऊस आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये मेघगर्जनेसह बरसणार आहे, यामुळे नदी नाले भरणार आहेत असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला होता आणि त्याप्रमाणे मान्सून हजेरी सुद्धा लावतोय. परतीच्या पावसाचा हा पहिला टप्पा आहे आणि त्यानंतर पुन्हा 2 ऑक्टोबर पासून मान्सून सक्रिय होणार आहे. परतीच्या पावसाचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये हा पाऊस हजेरी लावणार आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या भागांमध्ये शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या पिकांची काळजी घेण्याची गरज आहे, कारण हा पाऊस त्यांच्या पिकांचं नुकसान करू शकतो. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊ शकते असा सुद्धा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. त्याच्यामुळे पुढचे जे काही दिवस आहेत ते नक्कीच महत्त्वाचे असणार आहेत. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे, कशा प्रकारे पाऊस पडतोय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि असेच हवामानाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील किंवा इतर महत्त्वाच्या बातम्या पाहायच्या असतील तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.